दोनशे से शेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघासाठी बार्शी तालुक्यातील वैराग भागातील रातंजन गावामध्ये सकाळपासून शांततेत मतदान सुरू आहे वैराग भागातील रातंजन गावामध्ये दुपारी दोन वाजेपर्यंत पंचावन्न टक्के मतदानाची नोंद झाली असून मतदान हे शांततापूर्ण वातावरणात सुरू आहे रातंजन येथील जिल्हा परिषद शाळेतील दोन बूथवर हे मतदान पार पडत आहे रातंजन या निवडणुकीमध्ये दोन बूथ आहेत टोटल मतदान बावीसशे आहे आता साडेतीन वाजेपर्यंत साधारणपणे पंचावन्न ते साठ टक्के मतदान झालेलं आहे मतदान केंद्रावर सर्व प्रकारची शांततामय वातावरणामध्ये मतदान होत आहे सर्व बंदोबस्त वगैरे तो आहे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आत्तापर्यंत घडलेला नाही आणि यापुढचंही राहिलेल्या वेळेमध्ये घडणार नाही सर्व तिन्ही चारही उमेदवाराचे प्रतिनिधी अगदी खेळीमिळीच्या वातावरणामध्ये मतदान शांततेने चालू आहे त्यांंजन या मतदार केंद्रावरती या ठिकाणी सर्व उमेदवाराचे प्रतिनिधी उपस्थित आहेत कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मतदाराचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदानासाठी या ठिकाणी दिसून येतो आणि निश्चितच उर्वरित जे प्रतिनिधी आहेत किंवा उर्वरित जे मतदार आहेत ते सुद्धा अतिशय उत्सुकतेने या ठिकाणी मतदान करतील आणि त्याने ते करावं असं मी विनंती